दर्शकांनो नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जसं आता आपण बघतो आहे की मूळव्याध आणि भगंदर यासारखे अनेक आजार जे आहेत लोकांना ग्रासत आहेत, पण त्याला मूळ कारण नेमकं काय असतं? मूळव्याध आणि भगंदर यावरती खरंच उपचार उपलब्ध आहेत का? हे वारंवार होऊ शकतं का? एक याला ऑपरेशन करण्याची गरज भासते का? या सगळ्या प्रश्नांची आज आपण उत्तरे घेणार आहोत. आज मी आलेली आहे खंडागळे हॉस्पिटल, रायपूर आणि जिल्हा बुलढाणा येथे.
मी तुम्हाला सांगू इच्छिते की गेली पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत या हॉस्पिटलला. भरपूर नावाजलेलं असं हॉस्पिटल आहे आणि जवळपास सगळ्या सुविधा तुम्हाला एकाच छताखाली खंडागळे हॉस्पिटल येथे मिळणार आहे. आणखीनही बरीचशी माहिती आपण डॉक्टर तुषार खंडागळे, जे खंडागळे हॉस्पिटलचे संचालक आहेत, आपण त्यांच्याकडनं घेणारच आहोत. आपण सर्वात आधी डॉक्टर तुषार खंडागळे सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
जसं या हॉस्पिटलला तब्बल पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत आणि बराच मोठा इतिहास आहे याच्या मागे.
हां. हां.
पंच्याहत्तर वर्षांचा हा जो इतिहास आहे किंवा मग पंच्याहत्तर वर्षांची ही जी सुरुवात होती, ही सुरुवात एकंदरीत कशी राहिलेली होती, तुमच्या वडिलांनी कशा प्रकारे हॉस्पिटलची सुरुवात केलेली होती, मला या हॉस्पिटल बद्दल थोडंसं सांगा.
हां. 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 अ, ते आमचे आजोबा होते डॉक्टर रामभाऊ खंडागळे म्हणून. त्यांनी अगोदर अ, सुरुवातीला अ, हॉस्पिटलची सुरुवात केली होती.
हम्म.
म्हणजे ते गावाखेड्यातच म्हणजे प्रॅक्टिस करत होते.
बरं, म्हणजे आजोबांनी सुरुवात केलेली होती हॉस्पिटल.
हां, आजोबांनी सुरुवात केली होती.
छान.
ते अगोदर आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत होते.
बरं.
अ, समजा अ, त्यांनी तीस एक वर्ष प्रॅक्टिस केली.
बर.
नंतर अ, अ, त्यांच्या म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनानुसारच अ, माझ्या वडिलांनी सुद्धा प्रॅक्टिस चालू केली आणि अ, त्यांना पण अ, गेली तीस पस्तीस वर्ष झाली प्रॅक्टिस करून.
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
हां, आणि त्यानंतर अ, अ, त्याच्यामुळेच मी सुद्धा मेडिकल फील्डमध्ये येण्याचं माझं ते कारण होतं.
बिलकुल बिलकुल.
हां.
वडिलांना सुद्धा तीस पस्तीस वर्ष झाली आहेत आणि आताही वडील सेवा देत आहेत हॉस्पिटलमध्ये?
हां. हो, देतात. हां, देतात.
अरे वा, छान.
हां.
बरं, आता काय काय ट्रीटमेंट होते सर आपल्या खंडागळे हॉस्पिटलमध्ये? आणि रायपूर हे जे छोटंसं गाव आहे, या हॉस्पिटल या गावामधील आजूबाजूची जी काही मंडळी असतील किंवा आजूबाजूचे जे काही रहिवासी असतील ते सगळे हॉस्पिटलला येऊन पोहोचतात काही आजार असला तरी.
हां, हां. हां, हां.
मला आणखीनही माहिती हवी आहे की या हॉस्पिटलमध्ये आणखीन काय काय ट्रीटमेंट केली जाते किंवा कुठल्या कुठल्या आजारांवरती खंडागळे हॉस्पिटल रायपूर येथे सेवा उपलब्ध आहे.
हां, हां. बरोबर. अ, म्हणजे सर्वच प्रकारचे आता ग्रामीण भाग असल्यामुळे सर्व जे जनरल पेशंट आहेत, समजा सर्दी, पडसा, हातपाय दुखी, कंबर पाठदुखी अ, किंवा क्रॉनिक जे आजार आहेत त्यांचे पण पेशंट येतात किंवा स्पेशालिटी म्हणून आमच्याकडं अर्धांगवायूचे पेशंट येतात आणि अ, मूळव्याध चे पेशंट समजा असं अ, सर्व क्रॉनिक आणि जे रुटीनचे जे म्हणजे सर्व जनरल प्रकारची ट्रीटमेंट इथे केल्या जाते.
हम्म. बर. बरं. हम्म हम्म. बिलकुल बिलकुल.
स्त्रीरोग असो किंवा बालरोग, अ, सर्व प्रकारची ट्रीटमेंट म्हणजे इथे उपलब्ध आहे असं.
हम्म हम्म. बिलकुल, म्हणजे सगळ्याच आजारांवरती हॉस्पिटलमध्ये उपचार उपलब्ध आहेत.
हां.
पण सुविधा मात्र नेमक्या काय काय आहे, कारण विज्ञान खूप पुढे देत जात आहे.
हां, हां.
पंच्याहत्तर वर्षांच्या अगोदरची जी वेळ होती ती खूप वेगळी होती आणि आत्ताची जी वेळ आहे ती खूप वेगळी आहे.
हां, हां.
विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे.
हां.
काय काय ऍडव्हान्स सुविधा आपण लोकांना देत आहे?
हम्म, हम्म.
अ, तर पेशंटसाठी आम्ही अ, भरतीची सुविधा केलेली आहे. समजा दहा ते पंधरा बेड आहे आणि अ, स्वच्छता वगैरे राहते समजा हॉस्पिटलमध्ये, ॲटमॉस्फिअर चांगला आहे.
हम्म.
अ, त्याचप्रमाणे एक्सरेची सुविधा आहे, डिजिटल एक्सरेची.
बर.
आणि एक्सरे केल्यानंतर रेडिओलॉजिस्ट यांच्याकडून रिपोर्टिंगची पण सुविधा आमच्याकडे आम्ही उपलब्ध केली आहे.
हम्म.
त्याला आपण टेली रिपोर्टिंग म्हणतो.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ई सी जी पण आहे. समजा ग्रामीण भागात अ, जे हृदय संबंधित जे पेशंट आहे, ज्यांना हार्ट अटॅक असो किंवा हृदयाचे कोणतेही आजार असो, त्यांचं अर्ली डायग्नोसिससाठी ई सी जी सुविधा उपलब्ध आहे.
हम्म.
आणि ई सी जीमध्ये विशेष म्हणजे कार्डियक एक्सपर्टच्या रिपोर्टिंगचा सुद्धा त्याला अ, एक बॅकअप असतो. अ, त्या पद्धतीने त्या सुविधा उपलब्ध आहेत.
बिलकुल बिलकुल. हम्म.
अ, आणि त्याचप्रमाणे मॉनिटरिंग असो किंवा अ, जे इमर्जन्सी पेशंट आहेत समजा त्यांच्यासाठी basic life support, Ambu bag वगैरे ते त्या पण सुविधा आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत.
हम्म हम्म. बर बर. सर, आता मला सांगाल की आपण आता आठ वर्ष झाली आहेत आपल्या सेवेला सुद्धा, आठ वर्षांपासून आपण या हॉस्पिटलमध्ये सेवा देत आहे, तर आपलं एज्युकेशन कुठनं झालंय, आपलं प्रशिक्षण कुठनं झालंय?
हां हां. हम्म. हां. हम्म. अ, माझं education M U H S आपलं युनिव्हर्सिटी आहे नाशिकची, अ, त्याच्या अंतर्गत अ, महिला उत्कर्ष अ, प्रतिष्ठानद्वारे संचालित अ, रिसोडचं आमचं आयुर्वेदिक कॉलेज होतं, तिथून एज्युकेशन झालेलं आहे.
बरं. अच्छा.
हां, आणि नंतर अ, मी प्रॅक्टिस पुण्यामध्ये केलेली आहे, दीनानाथ मंगेशकर अ, केम हॉस्पिटल आणि दीनदयाल हॉस्पिटल येथे प्रॅक्टिस केली होती.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि फेलोशिप इन न्यूरोलॉजिकल रिहॅबिलिटेशन मी अपोलो हैदराबादला केलेलं होतं.
बर.
आणि अ, नंतर प्रोक्टॉलॉजीचं ट्रेनिंग घेतलं आणि मूळव्याधचं म्हणजे राणा हॉस्पिटल पंजाब येथे.
हम्म हम्म.
हां हां हां
स्पेशालिटी घेतली होती तिथनं. ओके. सर, आता तुम्ही जसं सांगितलेलं आहे की जवळपास सगळ्याच आजारांवरती इथे उपचार उपलब्ध आहेत.
हां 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 हां
मी ऐकलेलं आहे मॅडम पण तुमच्या सोबतीला आहेत, तुमच्यासोबत काम करतायत, तर आणखीन कोणते कोणते डॉक्टर इथे उपलब्ध आहेत किंवा त्यांचं एज्युकेशन काय झालंय, काय काय ट्रीटमेंट ते करीत आहेत, मला त्यांच्याबद्दलही इन्फॉर्मेशन हवी.
हां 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 गायनेकचे जे पेशंट आहेत समजा किंवा स्त्री संबंधित अ, जे आजाराचे पेशंट असतात ते माझ्या मिसेस बघतात. त्यांचं बी एम एस झालेलं आहे आणि सी जी ओ झालेलं आहे.
हम्म हम्म.
त्यानुसार ते गायनेकचे पेशंट आणि नॉर्मल प्रसूतीचे जे पेशंट आहेत अ, ते ते बघतात.
बरं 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 नक्कीच. तर आता सरांनी सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या आजारांसाठी वेगवेगळे डॉक्टर सुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि या गावामध्ये किंवा आणखीन आजूबाजूला जे शहरं जोडले गेलेली आहेत किंवा आणखीन काही गावं जोडले गेलेली आहेत, तर या हॉस्पिटलमधील लोकांना, काही जनतेला इथे सुविधा सुद्धा मिळणार आहे, त्याही अद्ययावतपणे म्हणजे ऍडव्हान्स सुविधा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सर, आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात.
हां.
मला या हॉस्पिटल बद्दलही आणखी माहिती हवीच आहे. सर, जसं आता मूळव्याध आणि भगंदरचे पेशंट्स जे आहेत दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत, तर मला हे प्रामुख्याने विचारायचं आहे की याच्यावरती उपचार घेणं खूप आवश्यक आहे का?
हम्म,
मूळव्याधचा जर उपचार नाही घेतला, आपण घरगुतीच काही उपचार करून बघितले, तर याचा काही विपरीत परिणाम होईल का?
हम्म,
खरोखर याचे चांगले परिणाम होतील?
हां हां.
मूळव्याधची ट्रीटमेंट घेणं एका डॉक्टरकडे जाऊन किती आवश्यक आहे?
हम्म, हम्म. हां हां. आता मूळव्याध म्हटलं तर लोकांना जनरली काय वाटतं, मूळव्याध म्हणजे एकच आजार धरतात लोक, पण तसं मूळव्याध, भगंदर, फिशर अ, भरपूर सारे प्रकार असतात.
पण अ, त्याच्या पण अ, पेक्षा मोठा म्हणजे घातक म्हणजे कसं आहे की गुदाशय कॅन्सर असू शकतो समजा. भरपूर जणांना ॲनोरेक्टल कॅन्सर कॅन्सर जो असतो, कोलन कॅन्सर जो असतो, त्याची लक्षणे आणि मूळव्याधची लक्षणे सारखीच असतात.
हम्म. बिलकुल. हम्म.
त्याच्यामुळे ते पेशंट काय करतात की त्यांना वाटतं की हा मूळव्याधच आहे आणि ते घरच्या घरीच गावरान औषध म्हणा किंवा मेडिकलवर जाऊन सेल्फ मेडिकेशन घेतात आणि त्याच्यामुळे तो पेशंट जो बरा व्हायचा म्हणजे कमी अर्ली स्टेजमध्ये तो त्याचं निदान व्हायचं ते होत नाही आणि तो त्याला अ, उशिरा त्याचं निदान होतं आणि तो पेशंट म्हणजे खूप सिरियस होतो किंवा त्याला जीव सुद्धा गमवावा लागतो अशा वेळेस.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. बिलकुल सर, आता यासोबत आणखीन एक प्रश्न, तो म्हणजे आता भरपूर जे काही पेशंट्स आहेत त्यांना मूळव्याध आणि भगंदर, जसं तुम्ही सांगितलेलं आहे, मूळव्याध, भगंदर आणि फिशर यामधला फरकच मुळात समजत नाही.
हा हा हा. हा हा. हा हा.
तर मूळव्याध म्हणजे नेमकं काय आहे, एकंदरीत काय लक्षणं त्या पेशंटला आढळून येत असतात, मूळव्याधचा अर्थ नेमका काय?
हा हा. हा हा. हा हा बरोबर आहे. मूळव्याध म्हणजे काय की बेसिकली म्हणजे अं, जी बद्धकोष्ठता वगैरे असते, ज्यांना क्रॉनिक कन्स्टिपेशन असतं आणि अं, पोट साफ होत नाही, म्हणजे अं, गुदशयाच्या ठिकाणी अं, काही स- अं, रक्तवाहिन्या म्हणजे डायलेट होतात, म्हणजे सूज येते त्याच्यावरती आणि त्याच्यामुळे ते मांस कोंब बाहेर येऊ लागतं समजा, त्याला आपण मूळव्याध म्हणतो.
हम्म. येस. हम्म हम्म. हम्म हम्म. बरं.
आणि त्यातूनच अं, जेव्हा हार्ड स्टूल होत असतं त्यातूनच अं, त्या जागेला म्हणजे गुदाशयाच्या ठिकाणी कट पडतो, म्हणजे त्याला फिशर म्हटलं जातं.
हम्म.
आणि अं, एक भगंदर आणखीन एक तिसरा प्रकार आहे, तर त्यामध्ये अं, जी गुदाशयाची जागा आहे त्याच्या बाजूच्या जागेवरून अं, म्हणजे आजूबाजूच्या जागेवरून पुवाचा स्त्राव होत असतो.
हम्म हम्म.
असं दोन तीन मेजर त्यामध्ये डिफरन्सेस आहेत. हा
या तिन्ही मधलं खूप जास्त त्रासदायक कुठला आजार मानला गेलेला आहे?
हा हा बरोबर. फिशरमध्ये सगळ्यात जास्त त्रास होतो समजा.
त्रास होतो.
हा, कारण जास्त करून स्त्रियांमध्ये पाहायला मिळतं आणि अं, जास्त करून पेशंट दवाखान्यात अं, त्याच्यामुळेच येतो, कारण की बाथरूमवर आल्यानंतर एकदम प्रचंड आग होत असते त्याच्यामध्ये.
बरं. बिलकुल बिलकुल. अच्छा.
तर ते फिशर फिशरच तसंच खूप वेदनादायक आजार आहे.
हम्म हम्म.
हम्म.
बरोबर. तसं तर हा जो फिशर आजार सांगितलेला आहे खूप वेदनादायक असतो आणि जवळपास जास्त स्त्रियांनाच हा आजार होत असतो.
हा, स्त्रियांना जास्त होतं. हं.
तर आता सर भरपूर असे काही पेशंट आहेत ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे किंवा भगंदर आणि फिशर असे त्रास आहेत, तर त्यांची जी बाथरूमला जाण्याची सवय असते ती कशी असायला पाहिजे?
हा. हम्म, हम्म. हा हा.
आता जे कमोडवाले लॅट्रिन आलेले आहे तर ते त्यांच्यासाठी योग्य पद्धत आहे की जे नॉर्मल इंडियन टॉयलेट ही जी संकल्पना होती ती योग्य आहे?
हा हा. हा हा. हा हा. हम्म, हम्म. हा हा. हा अं, खरं तर म्हणजे इंडियन टॉयलेट पाहिजे समजा, त्यात अं, ती पोझिशन मेंटेन होते, म्हणजे मोशन पास व्हायला अं, म- हे होते, त्याच्यामुळे मूळव्याधचा त्रास होत नाही.
बरं. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, जो वेळ असतो बाथरूमला टॉयलेटला जाण्याचा, जो काही काही वेळा लोक जे अर्धा अर्धा घंटा त्यामध्ये, हा अर्धा अर्धा घंटा त्यात बाथरूममध्ये असतात किंवा स्मार्टफोनचा यूज करतात किंवा न्यूजपेपरचा यूज करतात, तर ती वेळ जी आहे तर ती वेळ अं, कमी करणं महत्वाचं आहे.
ओके. खूप थांबवून ठेवतात. हम्म. येस. बिलकुल. हम्म हम्म.
म्हणजे तीन ते पाच मिनिटच अं, वेळ लागला पाहिजे बाथरूममध्ये.
बर.
आणि जो नॅचरल जी वेळ आहे समजा त्या वेळेत गेलं पाहिजे, नाहीतर भरपूर वेळा अ, स्त्रिया असतात किंवा जे जो नैसर्गिक वेळ असतो तो टाळून लेट जातात, एक दोन घंटे, तीन घंटे, त्याच्यामुळे त्यांना फिशरचा त्रास होतो किंवा मूळव्याधचा त्रास हळूहळू चालू व्हायला लागतो.
हम्म. बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की आपण जर टॉयलेटमध्ये मोबाईल फोन घेऊन जात असू किंवा मग न्यूजपेपर घेऊन जात असू तर हे सरळ सरळ चुकीचं आहे. आपण टॉयलेटमध्ये गेल्यानंतर एकंदरीत आपल्याला तीन ते पाच मिनिटं हा वेळ आवश्यक आहे, पुरेसा आहे. आणि सर आता आपण बघतो आहे की वृद्ध लोकांमध्ये किंवा मग एक एज झाल्यानंतर त्या पर्टिक्युलर महिलेला किंवा पुरुषांना तर आजार आहेच, पण आजकाल लहान मुलांमध्ये पण हा आपण आजार बघतो आहे, मूळव्याध सारखा आजार.
हा. हम्म. हा हा.
तर लहान मुलांमध्ये का बरं होत असेल हे सगळं?
हा, लहान मुलांमध्ये अनुवांशिकरित्या पण होतं आणि आजकाल लहान मुलांमध्ये अं, जे बाहेरचं फास्ट फूड आहे, म्हणजे चिप्स झाले, कुरकुरे झाले, अं, आपलं पार्लेजी वगैरे जे चॉकलेट वगैरे असतात, समजा bread, तोश, पाव, हे हे अं, आतड्यांना चिटकून बसतं आतमध्ये आणि अं, जे चिप्स, कुरकुरे वगैरे जे असतात त्यामध्ये पण अं, खूप सारे प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल्स असतात, त्याच्यामुळे अं, तिथलं आतड्यांमधलं पाणी जे ते अवशोषित होतं आणि त्याच्यामुळे संडासला कडक होते आणि त्याच्यापासून मूळव्याधचा त्रास अं, हळूहळू चालू होतो.
Yes, junk food, fast food, yes, snacks. बिलकुल. हं. पण भरपूरदा सर आता आपण बघतो आहे की बरेच गैरसमज देखील आहेत लोकांच्या मनामध्ये की भरपूर मसालेदार पदार्थ खाल्ले तर मूळव्याधचा त्रास होतो किंवा नॉनव्हेज खाल्ल्याने सुद्धा मूळव्याधचा त्रास होतो.
हा हा. हा हा. हा बरोबर. हा हा. हम्म, हम्म. हा हा. हम्म.
तर जेवणाच्या सवयी आपल्या कशा असायला पाहिजे किंवा आहारांचा आपण कशा प्रकारे आपल्या जेवणामध्ये समाविष्ट करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आपण अंमलात आणल्या पाहिजे?
हा हा. हा हा. तर अ, खाण्यामध्ये मूळव्याध अ, होऊ नये किंवा बद्धकोष्ठता होऊ नये त्यासाठी म्हणजे काय मेन म्हणजे की फायबर कंटेंट जे आहे ते जेवणामधलं ते वाढवणं आवश्यक आहे. म्हणजे हिरव्या पालेभाज्या, पातळ भाज्या आणि अ, फळं वगैरे यांचा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे.
हम्म, हम्म.
अ, जे व्यक्ती समजा जास्त नॉनव्हेज खातात, समजा हप्त्यातून तीन तीन चार चार वेळा नॉनव्हेज खातात, त्याच्यात मसाल्याचा जास्त वापर केला जातो किंवा जे बाहेरचं जे हॉटेलचं जेवण असतं त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मसाला, तेल याचा वापर केला जातो, शिळं अन्न वापरलं जातं, त्याच्यामुळे अ, न- म्हणजे मूळव्याधचा त्रास चालू होतो.
बिलकुल. हम्म. हम्म.
त्यासाठी खाण्यामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि पातळ भाज्या आणि सोबतच ताक वगैरे, अ, दही, ताक यांचा वापर पाहिजे किंवा बारीक चावून खाणं हे पण महत्वाचं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे भरपूर जण फास्टमध्ये जेवण करतात, तीन ते पाच मिनिटात जेवण किंवा दहा ते पंधरा मिनिटातच जेवण करतात.
बिलकुल. हम्म. उभ्या उभ्यानेच कोणी कोणी जेवण करत असत.
हा, तर त्यासाठी अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटं जेवणाचा हा वेळ अ, लागणं महत्वाचं आहे.
बिलकुल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी पण जेवणानंतर अ, भरपूर लोक एक एक लिटर, अर्धा अर्धा लिटर पाणी पितात, तर ती पण सवय चुकीची आहे.
हम्म. बर.
तर खरं पाहिलं तर जेवताना घोटघोट पाणी पिलं पाहिजे आणि जेवणाच्या नंतर अ, अर्धा ग्लास पाणी प्यायचं, नंतर थोडं अर्धा घंटा थांबून मग जेवढं लागलं तेवढं पाणी पिलं पाहिजे, नाहीतर याच्यामुळे बद्धकोष्ठता वगैरे हे आजार चालू होतात.
बिलकुल.
आणि जेवणाची जी वेळ आहे ती पण अ, खूप जणांची चुकते.
हम्म, हम्म.
म्हणजे काही काही जण आपल्या हा एकदम रात्री उशिरा जेवतात किंवा दुपारी पण दोन तीन वाजता जेवतात, तर हा पण टाइम चुकीचा आहे.
हम्म. उशिरा रात्री जेवणं. बिलकुल.
जेवढं तुम्ही सकाळी जेवलं अ, लवकर आणि रात्रीच्या टायमावर पण जेवढं लवकर अ, जेवण केलं तेवढं ते डायजेशनसाठी अं, चांगलं असतं समजा, त्यामुळे मूळव्याध होत नाही.
बिलकुल.
हा
तर सरांनी आपल्याला जेवणाच्या सवयी कशा असायला पाहिजे तेही आता सांगितलेलं आहे. शिवाय पाणी पिण्याच्या सवयी नेमक्या कशा असायला पाहिजे आपल्याला तेही सरांनी आता सांगितलेलं आहे. तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता, मला तुमच्या प्रश्नांची उत्तरही मिळून जातील. सर, आता मला हे विचारायचं आहे की कधी कधी मूळव्याध जे आहे ऑपरेशन करण्याचा सल्ला भरपूर डॉक्टर लोक देत असतात, तर ऑपरेशन झाल्यानंतरही भरपूरदा काही मूळव्याध पुन्हा येतात.
हा हा हम्म, हम्म.
तर ऑपरेशन केल्यानंतर मूळव्याध होऊ नये किंवा मग त्या ऑपरेशन करण्याच्या आधी आपल्याला ऑपरेशनची गरजच भासू नये, तर यासाठी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे?
हा हा हम्म, हम्म. हम्म,
ऑपरेशन करण्याचा सल्ला केव्हा डॉक्टर लोक देत असतात?
हम्म, हम्म. ऑपरेशनचं कसं आहे की पथ्य पाणी पाळलं नाही मेन म्हणजे हे सर्व पथ्य पाणी जे आहेत ते सगळ्यात अ, महत्वाचे आहे.
हम्म.
पण भरपूर जण पथ्य पाणी पाळत नाही, त्यांना वाटतं ऑपरेशन केलं म्हणजे सर्व सोल्युशन वन टाइम सोल्युशन आहे असं वाटतं.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
पण खरं पाहिलं तर ऑपरेशन केल्यानंतर पण पथ्य पाण्याची गरज असते समजा.
बिलकुल.
जर तुम्ही पुन्हा पुन्हा जर अ, खाण्यामध्ये स्पायसी फूड आणि मसालेदार किंवा तिखट आणि अ, जेवणातलं रुटीन वगैरे व्यवस्थित नसलं तर पुन्हा तो ऑपरेशन केल्यानंतर पण पुन्हा होऊ शकतो.
हम्म. हम्म हम्म.
त्यासाठी डाईट फॉलो करणं महत्वाचं आहे. आणि भरपूर जण समजा अ, जे ऑनलाईन औषधी देतात समजा किंवा जे भरपूर जण डॉक्टर असतात काही काही अ, म्हणजे माल प्रॅक्टिस वगैरे करतात, तर ते गॅरंटी देतात एकदम की बुवा शंभर टक्के ऑपरेशन केल्यानंतर शंभर टक्के वगैरे तुमचं पुन्हा होणार नाही वगैरे.
हम्म. बिलकुल. गॅरंटी देतात. येस.
हा, तर ते चुकीचं आहे समजा की अ, असं गॅरंटी वगैरे राहत नसते याच्यामध्ये.
अच्छा, ओके. Okay okay.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की काही काही आजार अ, जे आहेत त्याचा ऑलरेडी रिसर्च झालेला आहे की भगंदर आहे तर तो तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये असला की तो त्याचा रिकरन्स रेट असतोच समजा, तो पुन्हा पुन्हा होतो.
हम्म हम्म. बिलकुल.
किंवा कधी कधी मुळव्याचं ऑपरेशन झालेलं असल्यानंतर तिथं ते अ, जुनी जखम असते त्या ठिकाणी पण अ, पुन्हा फिशरचा त्रास चालू होतो.
हम्म हम्म.
म्हणजे असं अ, त्यात खूप सारे अ, प्रकार आहेत, म्हणजे असं पुन्हा पुन्हा होतोच असं नाहीये. साठ सत्तर टक्के म्हणजे शक्यता नसते पुन्हा म्हणायची असं. हा
ओके ओके. सर, आता आपण मूळव्याधबद्दल तर माहिती घेतलेलीच आहे की सरांनी सांगितलेलं आहे की कोणी जर आपल्याला गॅरंटी देत असेल तर ते सरासर चुकीचं आहे.
हा हा
आपण गॅरंटी मागूही नये, कारण त्याची काहीच गॅरंटी नसतं की आपल्याला एकदा ऑपरेशन झालं त्याच्यानंतर आपल्याला काहीच त्रास होणार नाही, त्याच्यानंतरही आपल्याला त्रास होऊ शकतो.
हा हम्म.
जर आपण पथ्य पाडले किंवा नाही पाडले तर त्याचा संबंध असतो का सर, म्हणजे पथ्य?
हा, पथ्य पाळणं आवश्यक आहे.
ओके.
म्हणजे एवढे हार्ड पथ्य पाणी नाहीये, अं, थोडे थोडेच पथ्य पा पाणी त्यात हे करावं लागतं.
अच्छा.
म्हणजे हिरवे पालेभाज्या आणि फळं वगैरे यांचाच वापर जास्त वाढवावा लागतो. जास्त असं अवघड काही पथ्य पाणी नाहीये, त्या रुटीनमध्ये आपण आणू शकतो.
बिलकुल बिलकुल. हम्म हम्म.
आणि हम्म.
येस. सर, आता मूळव्याधबद्दल आपण बोललेलो आहोत, पण या मूळव्याध, भगंदर यासोबत सोबत शुगर आणि बीपीचे पेशंट्स देखील भरपूर वाढत आहेत.
हा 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 हा
हे का बरं पेशंट्स वाढत असतील, त्याला कारण काय असू शकते?
हा हा
किंवा मग आपल्या आहाराचं पण त्याच्यामध्ये काही गोष्टींचा
हा हा बरोबर.
हम्म.
परिणाम असू शकतो?
हा, आजकाल काय होतं, आता ग्रामीण भागात कसं आहे, लोक भरपूर काम जे चालू असतं त्यांचं शेतीचे काम, वाकून जे बाया असतात अ, खूप अ, म्हणजे त्यांना कामं चालू असतात कंटिन्यू.
हम्म. हम्म.
तर ते काय करतात की अ, म्हणजे पेन किलर्स खाण्याचं प्रमाण त्यांचं वाढलेलं आहे.
हम्म हम्म.
अ, अगोदर एवढं म्हणजे सहन करून घेत होते, पण आता पेन किलर्स जास्त रोज रोज अ, हातपाय दुखले की अ, गोळी घ्यायचं प्रमाण वाढलेलं आहे.
बिलकुल. कुठल्याही गोष्टींची गोळी घ्यायची.
हम्म. हा, त्याच्यामुळे मग किडनीवर परिणाम होतो, त्याच्यामुळे शुगर वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चहाचं पण प्रमाण, अ, जे मजूर वर्ग आहे त्यांच्यामध्ये अ, दिवसातून तीन तीन वेळा चहा घेणं, चार चार पाच पाच वेळा चहा घेतात, त्याच्यामुळे शुगर स्पाईक होतात.
ओके ओके. बरोबर. ओके.
आणि याच्यामुळे एकंदरीत शुगर आणि बीपीचे पेशंट आहे हे वयाच्या चाळीस पन्नास वर्ष मध्ये गेले की त्यांना ते आजार चालू होतात आणि त्याच्यामुळेच कुठेतरी स्ट्रोक आणि हार्ट अटॅक यासारखे आजार असो किंवा कोलेस्ट्रॉल वाढणे असो अ, हे होत असतं.
हम्म. बिलकुल. सर, आता आम्ही असं ऐकलेलं आहे की जे बीपी आणि शुगरचे पेशंट्स आहेत किंवा आणखीनही जे काही मूळव्याध, भगंदर यासारखे पेशंट्स असतील, त्यांच्या मनामध्ये काही चुकीचे गैरसमज सुद्धा निर्माण झालेले असतात किंवा मग आयुर्वेद जे आहे खूप लेट उपचार मिळतात त्याच्याने किंवा ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेणं हे खूप योग्य आहे.
हा हा. हा हा. हा हा. हा हा. हा हा. हा हा.
तर हे कितपत योग्य आहे किंवा मग त्यांची जी धारणा आहे, त्यांचे जे गैरसमज आहेत ते आपण कशा प्रकारे दूर करणार?
हा हा. हा, बरोबर. हो ना, भरपूर लोकांना वाटतं की बीपीच्या गोळ्या म्हणजे ज्यांना चालू करायचे बीपीच्या गोळ्या, शुगरच्या गोळ्या, की त्यांना गोळीचीच भीती वाटू लागते, की त्यांना वाटतं की याची सवय लागून जाईल अशी.
हम्म. बिलकुल.
भरपूर लोक एकमेकांना सांगून सांगून ते एक प्रकारची अंधश्रद्धाच बनत चालली की ते लोक एकमेकांना सांगतात नाही गोळ्या खाऊ नका, त्यांना तुम्हाला म्हणजे सवय लागून जाईल.
येस.
पण त्या गोळ्या जर बंद केल्या तर त्याच्यापासून स्ट्रोकचा धोका असतो, पॅरालिसिसचा धोका असतो आणि हार्ट अटॅकचा धोका असतो, हे लोकांना कळत नाही.
हम्म हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते अं, म्हणजे आतापासून म्हणजे गोळीपासून नाही आपल्याला वाचायचं नाही, आजारापासून वाचायचंय, हे महत्वाचं त्यातमध्ये गोष्ट आहे समजा असं आहे.
बिलकुल बिलकुल. हम्म हम्म.
हा.
बिलकुल बिलकुल. सर, आता असं आम्ही ऐकलेलं आहे की या हॉस्पिटलमध्ये जे काही जे काही आता व्यसन दडलेले आहे ते यंग जनरेशनला किंवा मग आणखीन भरपूर सगळ्याच घरांमध्ये सगळ्यात जास्त भांडणं होत असतील तर ते व्यसनाला घेऊनच होत असतात.
हा हा. हा हा. हा हा. हा हा.
तर व्यसन सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये सोडवल्या जाते.
हा हा.
ती पद्धती कशी आहे किंवा मग त्याच्यावरती उपचार कोण करतं, आपणच करता की आणखीन कोणी उपचार करता त्याच्यावरती?
हा हा. हा, ते पेशंटनुसार समजा ज्याची पेशंटची कंडिशन कशी आहे, म्हणजे अं, माझे वडील असतात ते अं, गेल्या वीस वर्षापासून ते ओंकारम व्यसनमुक्ती केंद्र चालवतात.
अरे वा, छान.
त्यानुसार पेशंटला मार्गदर्शन आणि आयुर्वेदिक उपचार असतो.
बिलकुल बिलकुल.
अं, त्यानुसार त्यांना उपचार केला जातो समजा असं.
म्हणजे आयुर्वेदाने सर उपचार करतात ते.
हा, आयुर्वेदिक आणि मार्गदर्शन असतं समजा, औषधी वगैरे. हा.
बिलकुल. तर या हॉस्पिटलमध्ये या सगळ्या आजारांवरती तर उपचार उपलब्धच आहे. शिवाय आपल्या घरामध्ये कोणाला जर व्यसन दडलेलं असेल, तंबाखू, गुटखा, सिगरेट किंवा दारू या सगळ्या आजारांचं जर व्यसन दडलेलं असेल तर नक्कीच तुम्ही खंडागळे हॉस्पिटलपर्यंत त्यांना घेऊन येऊ शकता आणि त्यांचं व्यसन हे लवकरात लवकर सोडवू शकता. सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, काय संदेश द्याल तुम्ही इतर जनतेला या सगळ्या आपल्या जीएम न्यूजचे व्ह्युअर्स आपल्याला बघत आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर जनता बघते आहे, काय मेसेज असेल तुमचा, काय संदेश असेल?
हां. अच्छा, तर ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना बद्धकोष्ठता किंवा अं, पोट साफ होत नाही किंवा जास्त वेळ टॉयलेटला बसावं लागतं, अशांना आतापासून ज्या तक्रारी होतात त्यासाठी त्यांनी अं, डॉक्टरांकडे जाऊन अं, किंवा एखाद्या मूळव्याध तज्ज्ञाकडे जाऊन तपासणी करणं अं, आवश्यक आहे.
हम्म.
आणि ज्यांना अं, गुदाशयाच्या ठिकाणी कोंब असतील किंवा फिशरचा त्रास असेल तर तपासणी करणं आवश्यक आहे, कारण तो गुदाशयाचा कॅन्सर सुद्धा असू शकतो.
हम्म. बिलकुल.
त्याच्यामुळे लवकरात लवकर अं, तपासणी पण अं, करता येऊ शकते आणि आजाराचं लवकर निदान होऊ शकतं.
हम्म.
त्याचप्रमाणे तुम्हाला अं, मूळव्याधमध्ये विना ऑपरेशन वगैरे उपचार पाहिजे असेल तर तो पण आमच्याकडे उपलब्ध आहे. G M S piles relief device जे अं, मूळव्याधमध्ये पहिल्या सात मिनिटात अं, परिणामकारक आहे.
बरं. ओके.
आणि अं, त्याद्वारे सुद्धा तुम्ही विना ऑपरेशन, ज्यांना बायपास ऑपरेशन झालेलं आहे, ज्यांना हृदय संबंधित तक्रारी आहेत किंवा शुगर असल्यामुळे ज्यांचं ऑपरेशन शक्य नाही, अशा व्यक्तींसाठी विना ऑपरेशन सुद्धा आमच्याकडे सुविधा उपलब्ध आहेत.
हम्म. बिलकुल बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की जर आपल्याला हे लक्षणं जर आढळत असतील, सुरुवातीलाच जर फर्स्ट स्टेज मध्येच आपल्याला जर काही लक्षणं आढळत असतील तर आपण लवकरात लवकर एका मूळव्याध तज्ञाला दाखवले पाहिजे, जेणेकरून आपला त्रास हा पुढे उद्भवणार नाही आणि खर्चही आपला तेवढा वाचेल.
हां.
तर या भागामधील काही जनता असेल, जर तुम्हाला तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच तुम्ही या हॉस्पिटलपर्यंत म्हणजेच खंडागळे हॉस्पिटलपर्यंत तुम्ही यायला पाहिजे आणि तुमचा जो आजार आहे तो पूर्णपणे नष्ट केला गेला पाहिजे. आणखीनही बरीचशी माहिती आपण घेतलेलीच आहे. तुम्हाला या हॉस्पिटलपर्यंत जर संपर्क साधायचा असेल, तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली नंबर आणि ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे. तरी देखील यासारखे आजार तुम्हाला उद्भवत असतील तर नक्कीच तुम्ही खंडागळे हॉस्पिटलशी संपर्क साधावा. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.